नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण balbharati prakashanाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक चार पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बालभारती किंवा नवनीत प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही किंवा सेमीच्या वर्गाची science and technology practical book, इयत्ता दहावीच्या वर्गाची संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही, जलसुरक्षा वही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका पूर्ण करायची असेल तर या सर्व विषयांची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक चार, उद्देश मानवी पुनरुत्पादन संस्थांचा अभ्यास करणे. साहित्य देण्यात आलेले आहे, कृती देण्यात आलेली आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आपल्याला आकृतीला नावं द्यायची आहेत. पहिली आकृती बघा, मानवी पुरुष प्रजनन संस्था, मूत्राशय, शुक्राशय, पुरस्थ ग्रंथी, काउपर्स ग्रंथी, जननवाहिनी, अधिवृषण, वृषणकोश, स्खलनवाहिनी, शुक्रवाहिनी, वृषण, शिश्न. आणि मानवी स्त्री प्रजनन संस्था. आकृतीला नावं द्यायची आहेत. अंडनलिका, अंडाशय, गर्भाशय, योनी. पुढे आहे निरीक्षण तक्ता, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. पुरुष प्रजनन संस्थेतील अवयवाचे नाव आणि कार्य. एक, वृषण, शुक्रपेशीची निर्मिती, टेस्टोस्टेरॉन संप्रेरकाची निर्मिती. दोन, विविध वाहिन्या, नलिका, शुक्रपेशी हळूहळू परिपक्व होतात, फलन करण्यास पात्र बनतात. तीन, ग्रंथी, स्राव मूत्रजन वाहिनीमध्ये सोडला जातो. आणि चार, शिश्न, रेत शिश्नाद्वारे बाहेर सोडले जाते. दुसरा तक्ता, स्त्री प्रजनन संस्थेतील अवयवाचे नाव. एक, अंडाशय, अंडपेशी निर्मिती, संप्रेरके निर्मिती. दोन, अंडनलिका, अंडपेशीचे गर्भाशयाकडे वहन. तीन, गर्भाशय, गर्भाची वाढ आणि प्रसूती. चार, योनी, समागमाचा आणि प्रसूतीचा मार्ग. पाच, बार्थोलिन्स ग्रंथी, योनीच्या संरक्षणासाठी स्राव.
निष्कर्ष एक, पुरुष प्रजनन संस्थेमध्ये शुक्रपेशी हे एकगुणित युग्मनज तयार होतात. दोन, स्त्री प्रजनन संस्थेतील अंडाशयामध्ये अंडपेशी हे एकगुणित युग्मनज तयार होतात. तीन, शुक्रपेशी व अंडपेशी यांच्या संयोगाने द्विगुणित युग्मक बनतो व त्यापासून काही काळाने मानवी भ्रूण बनतो. बहुपर्यायी प्रश्न एक, वृषणमध्ये शुक्रपेशींची निर्मिती होते. क पर्याय बरोबर आहे. दोन, एका शुक्राणूची लांबी साठ मायक्रोमीटर असते. क पर्याय बरोबर आहे. तीन, स्त्री भ्रूणाच्या जन्मावेळी त्याच्या अंडाशयात दोन ते चार दशलक्ष अंडपेशी असतात. ड पर्याय बरोबर आहे. चार, मासिक पाळीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? त्याचा अ पर्याय बरोबर आहे. सामान्यतः मासिक पाळी दरम्यान चाळीस मिली रक्त बाहेर टाकले जाते. हे विधान असत्य आहे. पाच, कुटुंब नियोजनासाठी पुढीलपैकी टिंबटिंब उपाय केले जातात. चार पर्याय दिलेले आहेत. ड पर्याय बरोबर आहे, वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक एक, मानवी भ्रूणामध्ये आई व वडील दोघांचीही गुणवैशिष्ट्ये संक्रमित कशी होतात? उत्तर, अर्धसूत्री विभाजनाने तयार झालेले पित्याकडील युग्मक व आईकडील युग्मक यांचे फलन होऊन द्विगुणित युग्मक तयार होते. युग्मनजामध्ये माता पित्याकडून युग्मकाबरोबरच गुणसूत्रे संक्रमित होतात, त्यातूनच त्यांचे डी एन ए त्यांच्या नवीन संततीमध्ये जातात. म्हणून मानवी भ्रूणामध्ये आई व वडील दोघांचीही गुणवैशिष्ट्ये संक्रमित होतात. प्रश्न क्रमांक दोन, द्विलिंगी प्राणी कोणते? उदाहरणे द्या. उत्तर, द्विलिंगी प्राण्यांची उदाहरणे चपटकृमी, गांडुळे, जळवा, निमुळते नाक असलेली डॉल्फिन ही द्विलिंगी प्राण्यांची उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक तीन, मानवी पुरुष प्रजनन संस्थेला मूत्रजनन संस्था असे का म्हणतात? उत्तर, मूत्रजनन संस्था म्हणजे मूत्रविसर्जन तसेच प्रजनन क्रिया करणारी संस्था होय. ही दोन्ही क्रिया करणारी संस्था म्हणजे मानवी पुरुष प्रजनन संस्था होय. मूत्राचे तसेच प्रजनन क्रियेतील वीर्य बाहेर टाकण्याची ही दोन्ही कार्य एकाच अवयवामार्फत होते, म्हणून या संस्थेला मूत्रजनन संस्था असे म्हणतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक चार पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.